नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण झटपट बनणारं बदाम मिल्कशेक बनवणार आहोत. खूप साधी सिंपल रेसिपी आहे. बदाम भिजत टाकले होते, आदल्या दिवशी रात्री टाका किंवा 3-4 तास पहिले टाका भिजत. त्याच्यानंतर ते सोलून घ्यायचे आहेत. एक 20 ते 25 बदाम घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे सोललेले, त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे आणि मिक्सरला मस्त अशी याची प्युरी तयार करून घ्यायची आहे. आणि आता ही साईडला ठेवूया आपण. एका पॅनमध्ये दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दुधाला छान बॉईल आलं की त्याच्यामध्ये आपण बदामची जी पावडर आहे, मी जी पेस्ट बनवलेली आहे ती आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. छान असं एक बॉईल यायला पाहिजे. बघा इथे मस्त असं बॉईल यायला लागलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जी बदामची पेस्ट तयार केली आहे ना ते टाकायचे आहे. याच्यामध्ये पूर्ण व्यवस्थित सगळं टाकून घ्यायचे आहे. थोडंसं मिक्सरच्या भांड्यात दुधात पुन्हा दूध थोडंसं टाकून व्यवस्थित धुवून घेतलात तरीही चालेल. आणि त्याच्यानंतर मी ना एका पेल्यामध्ये थोडंसं दुधामध्ये केसर भिजत टाकले होते, ते ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता केसर टाकून झाल्यानंतर छान त्याला आता शिजू द्यायचं, कारण का जे आपण भिजवलेले बदाम आहेत ना ते छान शिजले गेले पाहिजे व्यवस्थित. त्याच्यासाठी आपण त्याला छान असं शिजू देऊयात. छान म्हणजे जसं शिजेल ना तसं ते थोडंसं अजून घट्टसर होत जाणार आणि त्याला मग खूप छान अशी टेस्ट येते. आणि आपण साखर नंतर एंडिंगला वापरणार आहोत. फक्त मी त्याला आधी पहिले छान असं बॉईल करून घेते. साईड साईडचे जे दुधाचं हे असतं ना ते आपण व्यवस्थित चमच्या साहाय्याने आतमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून छान मिक्स होतील. आणि त्याच्यानंतर मी इथे थोडंसं उकळी यायच्या आधीच थोडंसं टाकते आहे काजू बदाम पिस्ताचे छोटे छोटे काप केलेले आहेत मस्त असे, ते टाकलेले आहेत. आणि छान असं शिजू द्यायचं आहे. म्हणजे ते कच्चे जे काजू बदाम पिस्ता जे आहेत ना तेही व्यवस्थित शिजले जातात आणि तोपर्यंत बाकीची बदामची जी पेस्ट टाकलेली आहे तीही व्यवस्थित शिजली जाते. आणि ते तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी किती मस्त अशी झालेली आहे. त्याच्यामध्ये साखर टाकून घेतलेली आहे आपल्या आवडीनुसार. आणि पुन्हा एकदा एक फक्त उकळी काढायची आहे साखर टाकून झाल्याच्यानंतर की मस्त. आणि नंतर आता हे थंड व्हायला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि फ्रीजमध्ये थंड झाल्याच्यानंतर सर्विंग बाऊलमध्ये, सर्विंग ग्लासमध्ये तुम्ही कशामध्ये पाहिजे याच्यामध्ये सर्व करू शकता. मी आता मस्त असं सर्व केलेलं आहे. त्याच्यावरती आपण पुन्हा बदामाचे काप टाकलेले आहेत, त्याचबरोबर थोडेसे पिस्त्याचे काप टाकलेले आहेत. आणि गार्निशिंगसाठी इतकं सुंदर दिसतं ना मध्ये. आणि थोडंसं पुन्हा आपण केसर टाकणार आहोत. आणि इतकं झटपट होणार आहे बदाम मिल्कशेक आणि डिलिशियस लागतं, टेस्टी लागतं. आजकाल मुलांना तर खरंच खूप आवडतात. बाहेरचं आणून देण्यापेक्षा आपण घरच्या घरी अशा पद्धतीने झटपट होणारं घट्टसर असं आपण मस्त असं बदाम मिल्कशेक तयार करू शकतो अगदी कमीत कमी वेळेमध्ये. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया एक पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, thank you so much.